करायचं आहे माहिती आहे. आता या बॉटलमधलं पाणी इकडे जात नाही, त्याचं कारण काय आहे? कारण या बॉटलमध्ये काही दिसत नसलं तरी पण हवा आहे आणि हवेला प्रेशर म्हणजे दाब असल्यामुळे ते पूर्ण दाब या पाण्याला इकडे अडवून, दाब म्हणजे तो दाबून धरून राहिलं ना इकडच्या पाण्या. हे बघा, झाकण ढिल्लं केल्याच्या नंतर धार पडते खाली. केलं झाकण ढिल्लं तर बघा बघा खाली भरलं. हे तर पुन्हा एकदा आनंददायी शनिवारामध्ये तुमचं स्वागत. आज तारीख किती? तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज सुद्धा आपण चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या प्रयोगाचं नाव काय? हवेचा हवेला दाब असतो. हवेला दाब असतो. आणि आपले नेहमीप्रमाणे प्रयोगाचे मार्गदर्शक कोण आहेत? संजय ससाने सर, माननीय श्री संजय ससाने सर, शिक्षणाधिकारी आपले आहेत ना, ते आपल्याला दर शनिवारी प्रयोग पाठवतात, आपण ते करत असतो. तर चला या, या प्रयोगामध्ये खूप मजेशीर तुम्हाला अनुभव येणार आहे. जसे जसे शनिवार येत आहेत तसे तसे तुम्हाला उत्सुकता वाढत आहे, नवीन नवीन प्रयोग येत आहेत. आवडत आहेत की नाही आवडत आहेत? हा प्रयोग थोडासा वेगळा आणि मस्त छान डोक्याला चालना देणारा जादूसारखाच आहे. आधीचे प्रयोगसुद्धा जादूसारखे होते ना, परंतु त्याच्यामध्ये जादू होती का? जादू नव्हते. त्याच्या पाठीमागे काय होतं? विज्ञान, सायंटिफिक रिझन ज्याला आपण म्हणतो, शास्त्रीय कारण होतं आणि त्याच्यामुळे ते प्रयोग होत होता होत होते. तर आज सुद्धा असा एक सुंदर प्रयोग आहे, हवेला दाब असतो. आपण ते सिद्ध करून दाखवणार आहोत, बरोबर? तर तुमच्याकडे जे साहित्य आहे साहित्य आहे मी माझं साहित्य आणलेलं आहे. आता तुमच्याकडे सुद्धा तुम्ही साहित्य आणलेलं आहे, बरोबर? प्रत्येकाला आणता आलं नाही, दोघा तिघामध्ये एक एक साहित्य आणलेलं आहे तुम्ही. आता हे जे बॉटल आहेत, हे बॉटलचे वरचे आपल्याला कव्हर काढून टाकायचे, बरोबर? काढा. हे माझाची बॉटल असेल किंवा कुठली असेल, काय करायचं याच्या वरचं? ए काढून टाका. थांबा थांबा, मी काढून देतो, बरोबर? हे ठेवून द्या. काढलं, निघालं सर्वांचं? काढ पटकन. डस्टबिनमध्ये टाकायचं, हे सगळं डस्टबिनमध्ये टाकायचं. तुमच्याकडे साहित्य आहे, बरोबर? दोन बॉटल आहेत, कलर आहे, एमसील आहे, एक नळी आहे, मग्गा आहे, बरोबर? ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आलेल्या आहेत, बरोबर? तर आपण या प्रयोगाला सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा मला दाखवा सगळ्यांकडे साहित्य आहे का? मला दाखवा सगळ्यांकडे आहे साहित्य, बरोबर? व्हेरी गुड, छान. सगळ्यांकडे आहे ना? तर बघा, सर्वांनी साहित्य आणलेलं आहे आणि हे साहित्य आपण आता याचा वापर करून काय करणार आहोत? प्रयोग करणार आहोत. प्रयोगाचं नाव हवेला दाब असतो. तर करायचा आहे प्रयोग? तयार? रेडी?
प्रयोगासाठी साहित्य लागते दोन बॉटल, मग्गा, रंग, खिळा, एमसील हे सर्व, त्यानंतर पाणी. त्यानंतर सारख्या अंतरावर दोन्ही बॉटलला बरोबर छिद्र पाडून घ्यायचे. हे छिद्र खिळ्यानं नाही पडले तर मग आम्ही मेणबत्तीचा वापर केला. मेणबत्तीवर छोटा पेचकस किंवा टोचा गरम केला. त्या गरम केलेल्या टोच्यामधून छिद्र पाडलं समांतर अंतरावर, कारण त्यामध्ये आपल्याला पेनची नळी किंवा कुठलीही नळी बसवायची जी जमिनीशी समांतर असेल. दोन ते अडीच इंच हे छिद्र असले पाहिजे. त्यानंतर त्याला एमसीलने किंवा मेणाने फिट्ट करून घ्यायचं, एअरटाईट करून घ्यायचं, ज्यामधून हवा गेली नाही पाहिजे आतमध्ये, कारण हवा गेल्याच्यानंतर प्रयोग यशस्वी होणार नाही. त्यानंतर पाणी आणि पाण्याचा रंग हे एकत्रित केलं, जेणेकरून रंग जर असेल तर ते पाणी स्पष्ट दिसते आणि स्पष्ट दिसलेलं पाणी आपल्याला दुसऱ्या बॉटलमध्ये प्रवेश करते की नाही करत ते आपल्याला निष्कर्ष लावण्यासाठी सोपं म्हणून कलर त्याच्यामध्ये टाकायचा. असं पडलं, परंतु सगळं पडायला पाहिजे की नाही? हे बघा, इकडनं काय झालं, पूर्ण आपण बॉटल अर्ध्यापेक्षा जास्त भरली, परंतु या बॉटलमध्ये पाणी गळत आहे का?
नाही.
का का नसेल गळत? बघा, या बॉटलचं आपण काय केलं, झाकण फिट्ट एअरटाईट ज्याला म्हणतो आपण, हवा पण जाणार नाही असं फिट्ट केलं. याच्यामधून काय केलं आपण, पाणी टाकलं, परंतु इकडे पाणी सांडत नाही. जादू आहे की नाही? मजा आहे की नाही?
नाही.
पण कोणी जर म्हटलं तर काय वाटेल, ती जादू आहे असं वाटेल ना, परंतु ती जादू नाही. आता का पडत नसेल रे पाणी? आता या बॉटलमध्ये काय आहे? या बॉटलमध्ये हवा आहे आणि हवेनं जागा व्यापलेली आहे ना, म्हणजे या बॉटलमधली जी हवा आहे, या बॉटलमधली जी हवा या इकडच्या पाण्याला येऊ देत नाही, कारण तिला जागा लागते ना. म्हणजे या बॉटलमध्ये आपल्याला काही दिसत नाही, परंतु ती दाब, हवेचा जो दाब आहे तो दाब या बॉटलमध्ये आहे, त्याच्यामुळे इकडे हे पाणी पोहोचत नाही. थोडंसं करायचं आहे माहिती आहे. आता या बॉटलमधलं पाणी इकडे जात नाही, त्याचं कारण काय आहे? कारण या बॉटलमध्ये काही दिसत नसलं तरी पण हवा आहे आणि हवेला प्रेशर म्हणजे दाब असल्यामुळे ते पूर्ण दाब या पाण्याला इकडे अडवून, दाब म्हणजे तो दाबून धरून राहिला ना, इकडच्या पाण्याला इकडे येऊ देत नाही. हवा त्याला सांगत आहे हे माझी जागा आहे, मी जेव्हा या बॉटलमधून बाहेर जाईल तेव्हा मी तुला येऊ देईल, कारण त्या बॉटलमध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे, ही एक लिटरची बॉटल आहे बरोबर, एक लिटर किंवा थोडीशी कमी असेल, जेवढी याच्यामध्ये हवा आहे तेवढं पाणी बसेल. मग दोनही बसू शकते का सारखं सारखं? मग आता काय होईल, आपण एक दुसरा पुढे स्टेप करूया. आता हे पाणी इकडे सांडण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
व्हेरी गुड. आणि तोच आपला खरा प्रयोग आहे, बरोबर. मग आता मी काय करतो, यामधली हवा काढून घेतो, म्हणजे काय होईल, इकडे पाणी पडेल.
आई सगळं तिकडे जाईल.
परंतु हे किती मजेदार आहे की नाही, हे तुम्हाला छान वाटत आहे की नाही? एवढं मोठं पाणी असून सुद्धा इकडे जात नाही. तर बघा आता थोडंसं आपण झाकण काढूया.
हे आला.
बघा, पहा नळी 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 कशी करताय, फिट्ट केलं, काय पडत आहे, जवळून घे, जवळून धार येत आहे ना ती धार. हे बघा, झाकण ढिल्लं केल्याच्या नंतर धार पडते खाली. केलं झाकण ढिल्लं तर बघा बघा खाली भरलं. हे बघा, आता काय होईल माहिती आहे का, दोन्हीकडचं सेम पाणी सारखं होऊन जाईल.
यायला
आलं लक्षात?
हो पाहिलं ना हो, पाहिलं ना सर, पाहिलं ना.
हा, आता काय झालं माहिती आहे, या नळीपर्यंत पाणी आलेलं आहे. आता जाईल का इकडे? नाही. आता परत एक काय काम करूया आपण थोडंसं. आपण एकदा काय केलं, एकदा फक्त याच बॉटलचं झाकण उघडलं होतं. आता आपण काय करूया, दोन्ही बॉटलचं झाकण उघडल्याच्या नंतर दोनही बॉटलला हवेचं प्रेशर गरजेचं असते किंवा हवेचं प्रेशर कसं असते या बॉटलमध्ये तुम्हाला दाखवतो. आता पहिल्यांदा आपण फक्त ही बॉटलचं झाकण उघडलं होतं, याचं उघडलंच नव्हतं. आता आपण दोन्हीचं झाकण उघडून प्रयोग करूया. आता हे इकडचं उघडलं, हे उघडंच आहे, तर याला काय करतो मी, हे खुल्लं करतो, हे पण उघडतो. आता बघा, उघडलं, सुरू झालं. परंतु आता हे जरी बंद केलं मी तरी सुद्धा पाणी बंद झालं. का? कारण ही जी हवा, ही हवा सुद्धा प्रेशर असते या हवेला. जेव्हा आपण हे झाकण उघडू तेव्हा या झाकणातून जी हवा आहे ती आतमध्ये शिरल्याच्या नंतर जेवढी हवा बाहेर आतमध्ये शिरेल तेवढं पाणी इकडे पडेल. आता याच्यामध्ये झाकण बंद असल्यामुळे पाणी खाली जाणार नाही, इकडच्या बॉटलमध्ये जाणार नाही. परत बघा, खोललं, पाणी पडत आहे. परत एअरटाईट जर बंद केलं, बंद झालं. म्हणजेच काय, आपण पहिल्यांदा पूर्ण या बॉटलचं पाहिलं, नंतर या बॉटलचंही पाहिलं. दोनही बॉटलमध्ये कोणत्याही एका बॉटलचं झाकण उघडल्याच्या नंतर पाणी पास होईल का? दोन्ही बॉटलचं झाकण आपल्याला उघडं लागतील की नाही लागत? आता सांगा.
लागते.
कारण दोनही बॉटलचे झाकण उघडे. आता हे एकाचं झाकण उघडलं मी, काय निष्कर्ष निघाला? पाणी आलं का? नाही. हे बजर बंद केलं मी एअरटाईट, नंतर या बॉटलचं उघडलं, जाईल का पाणी?
नाही.
म्हणजेच जेव्हा आपण दोनही बॉटलचं झाकण उघडू तेव्हाच पाणी ते पास होते. म्हणजेच काय निष्कर्ष निघते यामधून सांगा की हवेला जागा लागते, हवेला दाबही असते. या बॉटलमध्ये जेवढी हवा शिरेल तेवढंच पाणी इकडे पास होईल आणि या बॉटलमधली जेवढी हवा बाहेर निघेल तेवढंच पाणी याच्यामधून इकडे मावेल किंवा बसेल, बरोबर? म्हणजेच हवा जागा व्यापते, हवेला दाब असते. ह्या गोष्टी याच्यातून आपण सिद्ध केल्या. लक्षात आला प्रयोग? तर चला आपण काय करूया आता, तुम्ही सुद्धा प्रयोग करायचे आहेत. रेडी? आता मुलांना जसं सांगितलं, सुरुवातीला मी निरीक्षण करायला लावलं, त्यानंतर जी कृती मी केली ती मुलांना करायला लावली. ती कृती करताना ते अगदी भान विसरून आणि शंभर टक्के आपलं मन त्या प्रयोगामध्ये लावून करत होते. आता हे पाणी टाकताना सुद्धा तोल सावरणे किंवा अंदाज घेणे असं एक गुण त्यांच्यामध्ये आहे नाही आहे आपल्याला पाहता येते. त्यांची जी तोलण्याची क्षमता आहे, अंदाज आहे, तो सुद्धा इथे आपल्याला चेक करता येते. आणि इथून सर्व त्यांची तयारी केल्याच्यानंतर त्यांनी स्वतः निष्कर्ष काढण्यासाठी प्रयोग सुरू केले. हे बघा यांचं, परत एकदा उघड उघड, परत एकदा काढ, हे बघा काढ पटकन, व्हेरी गुड. हे बघा पाव पाणी आलं इकडे, परत बंद कर, टाईट बंद कर. बघा रे पाणी बंद झालं. आता इकडची बॉटल उघडी जरी असली तरी पण पाणी येत नाही. आता हे बंद कर, फिट्ट बंद केलं, हे उघड आता, थांबतात ते नको. हा बघा तरी पण पाणी येत आहे का? नाही. का? कारण याच्यामध्ये जरी समजा वरून झाकण उघडं आहे, हवा जायला जागा आहे, परंतु याच्यामध्ये आपण झाकण बंद केलं, याच्यामधला हवेचा दाब जशाच तसा आहे. इथे जागा नाही, कारण एवढं पाणी भरलेलं आहे आणि एवढी हवा आहे, त्याच्यामुळे ती कॅपॅसिटी बॉटलची तेवढीच आहे. लक्षात आला? घ्या, कर ढिल्ल, बरोबर, व्हेरी गुड. आलं लक्षात आलं का? आपल्याला काय पाहिजे? दोन्ही पण व्हेरी गुड. स्वराजचं पण जमलं, परंतु ही हे झाकण उघडं नाही ना आपलं. आपल्याला दोन्ही झाकण उघडे असतील तरच पाणी जाते. कारण काय? कारण हवेचा दाब हा दोनही बॉटलमध्ये आहे. ते लिखित झालं तुमचं. लक्षात आलं सगळ्यांच्या?